हा तुम्ही बैल बघू शकता, पंधरा वर्ष या बैलाने शेती केलं आहे. झाडावरती बसलाय ते गरुड. बैल जातात का व्यवस्थित? काका माझ गुरं सोडला होतात.
गुरं सोडली होती.
हा नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, परवा आपण धनगरवाडी इथे आलो होतो आणि नवीनच आपण जोताला पाडे शिकवताना बघितले होते. तर ते दोन्ही नवीनच होते, पहिल्यांदाच शिकवले होते. तर आता आपण बघणार आहोत की आता एका बैलाच्या गळ्यामध्ये तो नवीन पाडा आता बांधलेला आहे, तर आता कशा प्रकारे जातो आपण बघणार आहोत, तर बघूयात. तर तिकडे आपण बघू शकता, तो आपला पुढा पुढे आहे साधा माणूस, म्हणजे ते काका आहेत ते, आणि पाठी आहे वैभव कोकरे, त्याने धरले जोत. आपण बघूया कशा प्रकारे जात आहे तो. तो आता त्याने परवा परवा शिकवले शिकवताना आपण बघितला होता की मस्त जातोय तो पाडा, आणि आता बैलाच्या गळ्यामध्ये बांधलेला तो पाडा, ते आपण बघूयात. तर तिकडून येतोय बघा. तर मित्रांनो इकडे पाहू शकता, हे आता बैलाच्या गाड्यामध्ये एक पाडा बांधलेला आहे. तो परवा आपण बघितलाच होता की दोन नवीनच पाडे बांधले होते. ते एक आपण मस्ती करताना बघितलेच, पण त्याच्यानंतर ते हळू जायला लागले. आणि आता आपण बघतोय तर एका पाड्याच्या गाड्यामध्ये एक ब बैल बांधलेला आहे. आता बैल पण व्यवस्थित जातोय बघा इथे. बैलाच्या गाड्यामध्ये हा पाडा बाग असा व्यवस्थित जातोय. हा आपला साधा माणूस. हो काका, जात आहेत काय बैल बरोबर व्यवस्थित?
हो जात आहेत बरोबर, जात आहे हो.
हा पाडा जातोय व्यवस्थित? हां चल.
हो हो.
तर मित्रांनो पाहू शकताय, तर आता कोकणात सर्वत्र शेतीला सुरुवात झालेली आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता मस्तपैकी आता इकडे जोत बांधलेला आहे आणि बैलाच्या गाड्यामध्ये हा पाडा बांधलेला आहे. तर हा आपला पुढे साधा माणूस आहे, बैलांच्या पुढे चालतोय. अतिशय साधा माणूस आहे तो, कारण कष्ट पण खूप करतो तो. आणि मित्रांनो बैल थोडे बुजरे आहेत, तर मित्रांनो बैल घाबरतात, कारण का आम्ही नवीनच आता खालून आलो आहे, त्याच्यामुळे परके थोडे माणसं परकी माणसं दिसले की थोडे घाबरतात. तर मित्रांनो पाहू शकता आपण इकडे. आणि आता बैलाच्या गाड्यामध्ये मस्तपैकी जातोय तो. अरे आता जातात का व्यवस्थित बैल?
आता जातात व्यवस्थित एकदम. अं, परवा पाडे पाडे बांधले होते त्याच्यामुळे जात होते व्यवस्थित. आता बैलाच्या गळ्यात बांधून बघितलंय, थोडा घाबरतोय पण जातोय, आता जाईल तो.
हां बरोबर.
तर आता जाणार व्यवस्थित तो.
हां वैभव, बैल जातात का आता व्यवस्थित? हा आता बैलाच्या गळ्यात बांधाच म्हणून जात असेल व्यवस्थित. परवा थोडी मस्ती केला नाही.
मग का हा हा.
परवा कसं स्टार्टिंग सुरुवातीला बांधलेला ना, त्याच्यामुळे जरा.
आणि काल दोन्ही जोतं बांधला असते गेले व्यवस्थित,
हा,
बैलाचे पण आणि पाड्यांचे?
पाडे दोन एकत्र बांधले, बैल एकत्र बांधलेला, त्याच्या मा- बैलाच्या मागून पाडा बांधला एक नंबर. म्हणजे जसं बैल जातं तसं पाडा जायचं ते एकदम.
बैलांच्या मागून पाडे गेले व्यवस्थित.
हा,
मग झाले आता दोन जोतं तयार तुमची.
दोन आता हे तिसरं नवीन तयार केलं.
काय बोलतो तिसरं कुठचं? आणि आता दोन जोत आहेत अजून.
दुसरं आहेत दोन ना ते. आता हे नवीन बैलाच्या म्हणजे पाडे पाडे नाही, बैलाच्या गाड्यात आता हे जॉब झालं ना एक, त्या बैलाला मी थोडी हे देऊ शकतो, रेस देऊ शकतो.
हा
आता हे मी कन्फर्म जात करू शकतो.
हा. तर मित्रांनो इकडे साधा माणूस आहे. हो काका, काय करताय?
हो.
कोणी करताय?
हा, कोण खतपाय मळीचं हो.
हा हा हा. आता जोतं व्यवस्थित जातात ना?
साधारण जातात व्यवस्थित.
हा हा, करा करा काम करा.
हां. हा, मास्को लय झालं हो.
हा, माशाले झाल्यात.
लय, लय, लय.
होय, बैलांच्या अंगाला पण माशा चावतात ना.
हा.
होय. तर मित्रांनो पाहू शकता आता बैल जातात व्यवस्थित इकडे.
साधारण जातात व्यवस्थित, जाते आता व्यवस्थित.
होय, आता जातील व्यवस्थित.
हम्म.
काल बैलांचं पण जोत बांधला होतात ना?
हा, बैलाचं बांधलं होतं आणि पाड्याचं बांधलं होतं.
हा, मग गेले ना व्यवस्थित.
हा.
मग ठीक आहे, जातील जातील व्यवस्थित.
हम्म, हम्म.
तर मित्रांनो हा साधा माणूस आहे, आपण खूप कष्ट करतो. आपण याचे व्हिडिओ बघतोच, खूप कष्ट करतो.
कोणता खतपाय मळीचं हो.
हा, करा करा.
हा.
तर मित्रांनो पाहू शकता इथे गरुड आहे, गरुड.
हा, घावलं बघा.
हे बघा झाडावरती बसलं आहे इथे गरुड, हे बघा.
हा, गरुड आहे हो.
आणि इकडे वातावरण पण मस्त झालं आहे बघा इकडे.
मास्को लय मागलं.
माशा असणारच ना, आता काय पाऊस पडला ना.
हा.
तर मित्रांनो बघू शकता बैलाच्या गाड्यामध्ये एकदम मस्तपैकी जातोय पाडा.
हा. जरा तुम्ही आता मागे सरा, बैल येता येत आता.
होय होय, घाबरतात ना.
हम्म. हो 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 हो.
रोशन आता मस्त मान लावतोय ना. तर मित्रांनो पाहू शकता परवा हे बांधले होते पाडे पाडे, थोडे जरा मस्ती करत होते पण <laughs> मस्ती करत होते ना, आता मस्त मान लावतायत.
हा. मस्त होतो. हम्म. हम्म.
हा,
हम्म.
हे बघा मस्तपैकी जातात आता. काका माझ गुरं सोडला होतात?
गुरं सोडली होती.
हा, मग आणलात कधी?
हम्म. दुपारीच आणली.
दुपारी किती वाजता?
मग एक वाजता.
एक वाजता आणलात?
हम्म, माशीत राहायचं आणि मा- रानात चावरा लय झाला.
होय.
हम्म.
हां हां हां.
चावरा म्हणजे अं, लय तोंड फिरवायची सोय नाही गुरासनी.
तर मित्रांनो पावसामुळे थोड्या माशा झाल्यात, तर बैल थोडे चालायला जरा थोडे हे करतायत, म्हणजे थोडा कंटाळा करतायत. तिकडे पाहू शकताय माशा खूप आहेत, तरी पण व्यवस्थित जात आहेत.
तर नवीनच पाडा इकडला शिकवला आहे, डाव्या बाजूचा नवीनच पाडा शिकवला आहे, तरी आता मस्त व्यवस्थित जातोय बैलाच्या गळ्यामध्ये. इकडे पाहू शकताय. तर मित्रांनो थोडं लांबच राहायला लागतं कारण का थोडे बुजरे बैल आहेत. एक बैल आणि पाडा. हो का, थोडा बुजला, थोडा घाबरला, आता आला लाईनीवरती.
ठेवू नको हो, तुला कासरा धरूनच ठेव.
हा थोडा घाबरतो ना त्याच्यामुळे. तर मित्रांनो बाहेरून कोण नवीन परका माणूस आला तर थोडं घाबरतात बैल, त्यामुळे आम्ही लांबच उभे राहिलो आहे. आता जातात व्यवस्थित, त्यांचीच माणसं असली की थोडे घाबरत नाहीत. ते बघ, तो तिथे साधा माणूस आहे, तिथे काय घाबरत नाहीत ते बैल. जर बाहेरून कोण परका माणूस किंवा आला तर थोडे घाबरतात. हे बघा कसे मस्तपैकी जातात. हा बैल थोडा आता म्हातारा झाला आहे, वयस्कर झाला आहे बैल. तो काका, हा आपला बैल किती वर्षाचा आहे?
हा, पंधरा वर्ष झाली पूर्ण.
पंधरा वर्ष झाली.
हा, हे शेती करतो काय.
पंधरा वर्ष म्हणजे शेती करतोय. होय.
हा हा, पाळा नवीनच आहे.
आणि आता पाडा नवीनच आहे. पाडाला किती वर्ष झाली आहेत?
तीन साडेतीन वर्ष झाली आहे.
साडेतीन वर्ष.
हम्म.
तर मित्रांनो पाहू शकता इथे साध्या माणसाने सांगितलं आपल्याला, हा बैल आहे तो पंधरा वर्ष बोलतात की शेती करतोय. तर इकडे आपण पाहू शकता आता तो म्हातारा झालेला आहे, तरी आता तो अजून क थोडाफार कष्ट करतोच आहे, आपण पाहू शकता. आणि हा आता पाडा नवीनच शिकवलेला आहे इथे. तर परवा आपण शिकवताना बघितलंच, दोन पाडे शिकवताना त्यातला एक हा पाडा. हे या पाड्याचं नाव काय आहे रे रोशन? रायफल. या पाड्याचं नाव रायफल ठेवलं नाही. तर मस्तपैकी लावतोय मान बघायचे. आणि त्याच्या गळ्यात बैल आहे, तर पूर्ण नांगर तो बैलच ओढतोय, इकडे पाहू शकता आपण. तर एवढा एवढा त्या बैलाचं वय झालं तरी तो नांगर ओढतोय. तर आता मग आता शेतीसाठी काय पाडेच बांधणार की बैल?
कवा वेगळा म्हातारा बैल बांधणार, नाही ते पाळच बांधायचे.
हां हां. तर मित्रांनो इकडे पाहू शकता, ते बोलतात की बैल केव्हा तरी बांधणार आणि नाहीतर मग पाडेच बांधणार. तर आता बैल पण थोडा वयस्कर झालेला आहे, त्याच्यामुळे तो जास्त आता काही शेती करू शकत नाही.
हा, वयस्कर झाला.
तर पंधरा वर्ष केला म्हणजे खूप केला शेती त्याने. हा होय.
हा, माफ गेला शेती.
तर मित्रांनो पाहू शकता इकडे तुम्ही. तर आता व्यवस्थित जातात बैल ते. तर मित्रांनो हा तुम्ही बैल बघू शकता, पंधरा वर्ष या बैलाने शेती केलं आहे, तरी पण तो अजून शेतीसाठी बघा कसा सक्षम आहे. आणि हा पाडा नवीनच शिकवला आहे.
काका, अजून काय आता अजून किती मळ्या नांगरायचे?
हा. अजून हाय मागं थोड्या शेतनी आता बेरायचं आहे, माग उकळून झालं सगळं.
उकळून झाला सर्व?
हां, आता बेरायचं आहे, बेरायचे आहेत हो.
हां हां. मग आता हे या मळीत जोत सोडणार ना?
हां.
हां हां. तर मित्रांनो पाहू शकता आता हे थोड्या टायमाने जोत सोडणार आहेत. तर आपण दोन्ही जोतं त्यांची बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये बघूच. दोन्ही जोतं ते एकदम बांधणार आहेत. तर मित्रांनो आपण आता पुढे बघणारच आहोत की ते दोन जोतं बांधणार आहेत, एक पाड्याचं जोत बांधणार आहे आणि बैलाचं जोत बांधणार आहे. ते दोन जोतं बांधणार आहेत परवा, तो आपण व्हिडिओ बघूच. पण आता ते आता बैल सोडतायत, कारण का अगोदर बांधलं होतं जोत त्याने, तर आता ते सोडतात जोत. जोत सोडलंय आता. तर मित्रांनो बघितलं आता जोत सोडलाय, नवीनच पाडा आहे शिकवलेला, थोडा मस्ती करतोय पण जोताला तो बैलाच्या काळामध्ये व्यवस्थित गेला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला कोकणातील असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हेच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.